Shree swami samarth. बाळा, ज्या देवाने तुम्हाला वाचवलं त्या देवाला तुम्ही विसरता. तुमच्या स्वतःच्या बळावर तुम्ही सर्व काही मिळवले आहे असा विश्वास ठेवला तर मी तुम्हाला चेतावणी दिली पाहिजे की तुमचे आशीर्वाद पाण्याविना फुलासारखे हळूहळू कोमेजून जातील. आज मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही माझे शब्द ऐकताच तुमच्या आत्म्यात चिंतन करा आणि माझा संदेश तुमचा एक भाग होऊ द्या. बाळा, प्रयत्नाचा काळ लोप लावत आहे. चांगले दिवस पुढे येणार आहे. आव्हानात्मक क्षण संपुष्टात येत आहे. तुमचा स्वर्गीय पिता नेहमी तुमच्या पाठीशी उभा राहील यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता. तुम्ही डगमगू नका, तुम्ही टिकून राहा आणि जेव्हा तुम्हाला थकल्यासारखे वाटत असेल तेव्हाही स्वतः अधिक परिश्रम करा, कारण मी तुम्हाला निराशेवर मात करण्याची आणि प्रत्येक गोष्टीसाठी इतरांना दोष देण्याच्या सवयीपासून मुक्त होण्याची शक्ती आणि क्षमता तुम्हाला देता येईल. बाळा, जेव्हा समस्या उद्भवतात, तेव्हा अडचणी येतात, तेव्हा तुम्हाला मदत करण्यासाठी कोणी आहे अशी वाट पाहू नका. तुमच्या उत्पन्नासाठी कोणी मदत करत नाही अशा तक्रार करू नका. बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे एवढेच पुरेसे आहे. असे लोक आहेत जे तुमच्यावर टीका करतात आणि तुम्हाला नकारात्मक तुम्हाला खाली खेचण्याचे अनेक मार्ग निवडतात. ज्यांनी तुमच्या शत्रूंसोबत दोस्ती केली आहे त्यांच्यापासून तुम्हाला प्रेम, स्वीकृती मिळण्याची गरज नाही. माझे प्रेम तुझ्यासाठी पुरेसे आहे आणि माझी कृपा तुला पुढे घेऊन जाईल. मी तुम्हाला समृद्धी, शांत, चांगले आरोग्य देईन. माझ्याशी व्यवहार प्रार्थना करताना सरळ राहा. मी तुझ्यावर प्रेम करतो आणि बाळा, प्रत्येक दिवशी तू माझ्यावर असाच अधिक प्रेम करत राहशील असे कमेंटमध्ये लिहा. बाळा, आज तुझे वादळ संपेल, तुझे संकट संपेल, तुझ्या दिव्य प्रकाश आकाशात पसरतो. माझा प्रकाश तुझ्यासाठी नवीन दिवसाची घोषणा करतो. तुमचे जीवन कदाचित परीक्षा, आव्हानाने आणि बिकट परिस्थितीत आणि जी तुमच्या हृदयातील विश्वासाची एकेकाळची तेजस्वी ज्योत मंद करेल. मात्र बाळा, तुमचा विश्वास प्रेमाने आणि करुणेने कमवा ही माझी इच्छा आहे. लक्षात ठेवा की तुमचा आत्मा, प्रेरणा आणि जगण्याची इच्छा ही माझ्या प्रेमाची देणगी आहे. आशेच्या मार्गावर परत येण्याची वेळ आली आहे. तुमच्या मनाने माझ्या वचनांसह सत्याग्रह विचार करा. जरी तुम्ही अंधारातल्या मार्गात चालत आहात तरी वाईट तशी भीती बाळगू नका, कारण मी नेहमीच तुमच्यासोबत असे मार्गदर्शन करत अडथळ्यांवर मात करण्यासाठी, तुमच्या आकांक्षा संरक्षण करण्यासाठी आणि तुमचे स्वप्ने साध्य करण्यासाठी मदत करतो. हे जग संकटाने भरलेले आहे, पण माझ्यावर विश्वास ठेवा, कारण मी तुमच्यावर दुःखावर मात करत आहे. माझ्याकडे जीवन जगण्याचे सर्व सूत्रे आहे आणि तुम्ही तुमचे जीवनात आनंदाने जगावे अशी माझी इच्छा आहे. बाळा, एकमेकातून एक तुझा विजय व्हायला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला असे वाटत असेल की माझा विजय कामामागून एक होत राहावा, तर मग तुमचे भविष्य यश आणि आशीर्वादाने हे तुझे भविष्य भरलेले आहे. तुम्हाला कधीही पराभवाचा सामना करावा लागू नये हे शब्द विसरू नका, कारण तुम्ही जसजसे अधिक आनंदी, अधिक आशीर्वादित होत जाल, तसतसे तुमच्या प प्रयत्नांनी प्रयत्न करू शकाल. या अलैंगिक जीवनाचा नियम आहे. मी त्यांच्यावर प्रेम करतो, त्यांच्या उन्नतीसाठी मी येथे आलो आहे, परंतु त्यांच्या आनंदामुळे आणि विश्वासामुळे विरोधक ज्यांचा दोष करू शकतात. भिवू नकोस, कारण जोपर्यंत मी तुझ्या इच्छेनुसार चालशील तोपर्यंत तुला कोणीही हानी होणार नाही. श्री स्वामी समर्थ.